तर आज मला तब्बल 9,000 रुपये प्रॉफिट झाला आहे. तर गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. आज सकाळचे आता वाजले 7 आणि आम्ही पोहोचलोय विकाराबाद जंक्शनवर. तिरुपतीला जाण्याच्या अगोदर इथं मोठा हॉल्ट असतो, जवळपास 40 मिनिटं ट्रेन इथं थांबती इथं थांबलोय.
आणि सकाळी थांबते. 6:45, 6:45 ते 7:40 पर्यंत थांबते, म्हणजे एक तास जवळजवळ थांबत असते इथं.
आता जस्ट आम्ही इथं चहा घेतलाय, सगळे बाहेर आलो, जरा फ्रेश मस्त हवा. थंडी वाट तेवढी नाहीये इकडं, थंडी आभाळ आल्यामुळे जरा थंडी कमी असेल कदाचित. पण आता चहा वगैरे घेतला, आता नाश्ता करण्याची तयारी आमची.
आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, पूर्ण नाही का एवढ्या तयारीने आले, जॅकेट, टोपी, मफलर आहे, मफलर मी पण आणले आणि एवढ्या तयारीने आले, थंडीच नाहीये.
एक्झॅक्टली, थंडी बिलकुलच नाहीये. मी तर म्हणतो माझे केस सुद्धा ओले झाले घामानं एवढे. आणि विशेष म्हणजे AC डब्यात आहे आम्ही, त्यामुळे विचार करा की एवढी काही थंडी नाहीये, आता थंडी कमी झाली आहे.
तरी पण चला आता निघायची वेळ झालेली आपली, आपण जाऊया आणि तुम्हाला आम्ही लगेच पुढच्या स्टेशनला भेटतो. आपल्याला नाश्ता पण करायचा, आपण घरून नाश्ता आणलेला आहे मस्तपैकी.
एक्झॅक्टली.
तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय आणले. चला.
येस येस.
हा समुद्र लागलेला आहे, बघा तुम्ही. वा वा वा, आपली गाडी डॉल्फिन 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 डॉल्फिन. तेवढं उड्या मारायला नाही, कॅमेरा नाही येणार.
तर मित्रांनो, आता ट्रेन आली, तिरुपतीच्या जवळ आलेली आहे. आज दिवसभराचा प्रवास होता आणि ट्रेनमध्ये AC train असल्यामुळे थंडी वाजणार की काय असं वाटत होतं, पण काही थंडी वाजली नाही आणि व्यवस्थित प्रवास झालाय. आणि आता काही क्षणातच आम्ही तिरुपतीला उतरणार आहे. एक अर्धा तासात तिरुपतीला पोहोचू. सगळ्यांना तिरुपतीची उत्सुकता लागलेली आहे. इथं बघू शकता आपला विजय भाऊ,
दराडे.
ओम दिसतो इथं, सुदर्शन.
ओके, तर चला आपल्याला उतरायचं आता, पटापटा आपल्या बॅगी जमा करा आणि थोडा अंधार पडला त्यामुळे आमचे डोळे असे काळे दिसत आहे तुम्हाला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज सकाळी आंघोळ केलेली नाही आम्ही. आता गेल्यावर फ्रेश होणे अगोदर आणि मग दर्शनासाठी निघणार आहे. पाठीमागे दिसतोय का तुम्हाला स्वरूप, आमचा गावकरी येतो. असा आहे एकंदरीत आमचा दिवस. आता उतरू स्टेशनला, बाकी पुढच्या पुढे बोलतोच मी तुम्हाला. फायनली आपण तिरुपतीच्या स्टेशनवर पोहोचलोय. इथं बघू शकता तुम्ही की किती गर्दी आहे माझ्या पाठीमागं. तिरुपतीचे गाणे इथले.
ऐकू शकता तुम्ही इथं. मी इथं पोहोचलोय स्टेशनवर. आता आम्हाला विचारत जावं लागणार आहे की आता मंदिराच्या तिथं कसं पोहोचायचंय. तर त्या पद्धतीनं आता आमचा पुढचा मार्ग राहील. बघूयात आता कोण विचारपूस करूनच आपल्याला पुढे जावं लागेल. मी सांगणारच आहे की कसं जायचं इथून स्टेशनवर. तर मित्रांनो, आता स्टेशनमधून बाहेर येऊन आपण इथे एक बस पाहिली आणि एक खाजगी तवेरा पण होती. त्यांनी आपल्याला ऑफरही केलं होतं की 110 मध्ये तुम्हाला मंदिरापर्यंत सोडू. पण आता बस आम्हाला दिसली, एअर कंडिशन बस आहे, त्यामुळे मी टोपी घातलेली आहे, म्हटलं थंडी वाजायला नको. तर ही बस आता इथून डायरेक्ट आपल्याला मंदिरापर्यंत सोडणार आहे. बसमध्ये बसल्यावरच आपल्याला कळणार आहे की बसचं इथून म्हणजे तिरुपती स्टेशनपासून तिरुपती मंदिरापर्यंत किती फेअर आहे, किती पैसे घेणार, आपलं तिकीट किती असणार आहे हे कळणार आहे. ते मी तुम्हाला सांगतोच व्हिडिओमध्ये. एकंदरीतच इथलं जे वातावरण आहे बाहेरचं, तर सगळे भक्त लोकच आहे. जसं आपलं पंढरपूरला असतं, शेगावला असतं किंवा शिर्डीला जशी गर्दी असते तशीच गर्दी इथेही पाहायला मिळते. आणि हीच गर्दी आपल्याला दिसते इथं भक्तांची आणि आपल्यासारखे सगळे भक्त आहेत. तर बघूया, इथं बरेच निवास पण आहे, पण आमच्यामध्ये असं ठरलं की आपण तिरुपती मंदिराच्या तिथंच हॉटेलमध्ये स्टे करू, म्हणजे आपल्याला तिथून दर्शनाला जायला सोपं राहील. तर मी हे फेर आणि हे लगेच सांगतो. तर मित्रांनो, आपल्याला इथं बसनं अर्ध्या रस्त्यात आणलेलं आहे आणि बसचं तिकीट त्यानंतर काढावं लागतं. इथं तिकीट काढल्यानंतरच आपल्याला बसचा प्रवास पुढं करता येतो. आपण तिरुमला रेल्वे स्टेशन बसून बसलोय. तर इथं अर्ध्या रस्त्यात बुकिंग काउंटरवर आलोय. त्यांनी आपल्याला फोटो आणि हे काढण्यासाठी नको म्हटले, त्यामुळं असं आहे इथलं स्टेशन. परिसर बघा, एकदम स्वच्छता आहे इथं. आपली बस उभी आहे इथं, त्या बसमध्ये आलेलो आहे आपण. तर मित्रांनो, तिकीट काढून आपलं थांबलेलं नाहीये. तिकीट काढल्यानंतर आपल्याला पुढे येऊन एक चेक पॉईंट असतो. त्या चेक पॉईंटवर आपल्याला सगळ्या बॅग वगैरे चेक केलं जातं, आपल्याला सुद्धा चेक केलं जातं. सिक्युरिटीच्या दृष्टीने हे महत्त्वाचं असू शकतं, देवस्थानावर हे महत्त्वाचं असतंच. आणि तुम्हाला सांगतो मी, तिकीट आपल्याला लागलं इथून म्हणजे तिरुमला स्टेशनपासून, म्हणजे तिरुपती स्टेशनपासून तिरुमलापर्यंत आपल्याला जे आहे 100 रुपये तिकीट असतं प्रत्येकी. पण येता जाता दोन्ही काढलं तर 20 रुपये डिस्काउंट मिळतं आणि AC बस असतात, आणि साध्या बस असेल तर 90 रुपये असतं.
ही आली आली आपली बस. आता आपल्याला या बसमध्ये पुन्हा एकदा बसायचं आहे आणि इथून मग आपल्याला तिरुमलाचा प्रवास करायचा आहे मंदिरापर्यंतचा. मंदिराकडे जाताना आपल्याला मोठ्या डोंगराशी वळत वळत गाडी जाताना दिसतीये. तुम्ही खाली बघू शकता, इथं सिटी आहे आणि आपण एकदम टॉपला दिसतोय आपण इथं आता. आणि बस एवढ्या गोल फेऱ्या मारत घाटातून जाताना दिसतीये. हा प्रवास मला वाटतं बराच वेळ चालतो. सिटीमधले लाईट तुम्हाला खाली दिसत असतील किती खाली आहे, यावरून लक्षात येतं की आपण किती टॉपला जातोय डोंगरावर. आणि बस एकदम वेगाने चालली आहे आणि नागमोडी रस्ता असल्यामुळे जरा बस स्लो होती कधी तर कधी फास्ट असते, पण भयंकर नागमोडी वळणं आहे रस्त्यावर जाताना, बघू शकता तुम्ही. आणि खाली शहराचे लाईट लागलेले ते लक्षात येतं. पण स्वच्छतेच्या बाबतीत म्हणाल तर स्वच्छतेला चॅलेंज नाही, अप्रतिम स्वच्छता आहे रस्त्यांवर पण. कुठेही कचरा दिसणार नाही तुम्हाला, कुठेही घाण दिसणार नाही. हे एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल ह्या रस्त्याचं, तिरुपती इथल्या या देवस्थानाचं, की स्वच्छतेच्या बाबतीत कुठलीही तडजोड केलेली दिसत नाही. AC बस असल्यामुळं गारवा आहे बसमध्ये. आणि चेकअप झाल्यानंतर मी तुम्हाला सांगत होतो बसचं तिकीट, तर आता आम्ही 5 जण होतो, तर 5 जण असल्यामुळं आम्ही तिकीट जे आहे ते जाण्याचं घेत होतो. तर त्यावेळी 120 रुपये तिकीट सांगितलं, पण तेच जर तुम्ही जाण्याचं आणि परत येण्याचंही घेतलं तर 20 रुपये डिस्काउंट मिळतो. म्हणजे अर्थात 1000 रुपयात आम्हाला जाण्या आणि येण्याचं 5 लोकांचं तिकीट मिळालं आहे. आणि हीच जर साधी बस असती तर 90 रुपये तिकीट, त्यातही डिस्काउंट ॲड असेल ते विचारलं नाही आपण तिथं. तर अशी एकूण पद्धत आहे इथं तिकिटाची. पण बसची स्वच्छता म्हणाल तर एकदम मस्त बस आहे, आरामदायी बस आहे, सस्पेन्शन आहे बसला. प्रवास करून पण दगदग झाल्यासारखं वाटत नाही या बसमध्ये. तर असा आहे हा रस्ता. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे इथं बसमधून उतरल्यानंतर इकडं पुढं काहीतरी खावं म्हटलं आणि त्यानंतरच हॉटेलला जायचं नियोजन ठरवलेलं आहे. पण मी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो तुम्हाला की आम्ही जेव्हा बसमधून येत होतो तर बसमधून येताना रस्ता एवढा नागमोडी आहे आणि AC बस, त्यामुळे आमच्यातल्या तिघा जणांना मळमळ होऊ लागलं. साहजिकच रस्ता 25 ते 30 26 किलोमीटरचा आहे आणि पूर्ण नागमोडी आहे, त्यामुळं काय झालंय की ते मळमळ होण्याचं प्रमाण जास्त झालंय आणि हे बहुतांशी लोकांना मळमळ होताना दिसत होतं इथं. त्यामुळं तुम्ही जर नेक्स्ट टाइम येणार असेल इथं तर सांभाळून या आणि काहीतरी म्हणजे कोणाकोणाला जेवण केल्यानंतर मग उलटं होत नाही, तर काहींना जेवण केल्यानंतर होतात, तर मग तुम्ही तुमची ती काळजी घ्या. आणि त्या पद्धतीने मी एक माझ्यासोबत लवंग ठेवली होती, लवंगेमुळं मला कुठलाही त्रास झाला नाही, पण माझ्या मित्रांना थोडा त्रास झालेला आहे. हे आमचं आता डिस्कशन चालू आहे की काय खायचं आहे आम्हाला इथं आणि काय इथं चांगलं मिळेल, आपल्या तिकडच्यासारखं चपाती भाजी मिळेल का ते बघतोय आम्ही.
हे उद्या दुपारी खाऊया.
तर मित्रांनो, जेवायला मागवलेलं आहे आपण, एक शेवभाजी मागवलेली आहे आणि दाल तडका मागवलेला आहे.
नावच लय अवघड असंच रे, असं एकटे एकटे नसतं रे.
आणि इथं जेवण करूनच पुढं जायचं ठरलेलं आहे, रूम शोधायला, रूम मिळवायला. बघूया आता पुढचं सांगतो मी तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय भक्त निवासला. आज मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आज आम्ही ज्या वेळेला म्हणजे काल आम्ही तिरुपती बालाजीसाठी निघालो आणि तिरुपती बालाजीसाठी निघालो आणि रेल्वेत बसलो. रेल्वेत बसल्यानंतर आज होता शनिवार, शनिवारी शेअर मार्केट, आम्ही ट्रेडिंग बंद असतात, पण गंमत बा ह्या शनिवारी ट्रेडिंगसुद्धा सुरू होतं. आणि याच ट्रेडिंगमध्ये आता ट्रेनमध्ये बसून काय करायचं, तर आम्ही पण ट्रेडिंग केलं. तर आज मला तब्बल 9,000 रुपये प्रॉफिट झाला आहे. तर मला एक प्रचिती तर आली की तिरुपती बालाजी हे ऐश्वर्याचं देवस्थान आहे, ऐश्वर्य संपन्न देवस्थान आहे. आणि अनेक जण यापूर्वी पण ऐकलं होतं की श्रीमंताचा देव म्हणजे तिरुपती बालाजी वगैरे असं काय, पण मला वाटतं खरंच तिरुपती बालाजीने मला जो आज 9,000चा प्रॉफिट करून दिला तो खरंच तुम्हाला शेअर करावा वाटला मला. आणि ही माझ्यासाठी एक शुभ संकेतच म्हणावं लागेल का काय म्हणता येईल त्याला, पण आज मला तो प्रॉफिट झाला. आणि आज मलाच नाही प्रॉफिट झाला, माझ्यासोबतचे जे आमच्या 5 पैकी तिघं जण ट्रेडिंग करतात त्या तिघांना सुद्धा, ओम दादाला पण तेवढाच प्रॉफिट झाला आहे, माझ्या एवढा, माझ्यापेक्षा जास्त झाला आहे. आणि सुदर्शन आणि स्वरूप दोघांना पण प्रॉफिट झाला आहे. तर हे एक शुभ संकेत आहे आमच्यासाठी. आता पोहोचलोय आम्ही, उद्या सकाळी आता साहजिकच दर्शनाला जाणार आहे. तर दर्शनानंतरचा व्लॉग मी पुन्हा टाकणारच आहे. तर पुन्हा भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत गोविंदा गोविंदा.